छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 26 कृषी सेवा केंद्रांचे परवाने एक वर्षासाठी निलंबित. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लंपी स्किनमुळे आतापर्यंत 600 जनावरांना प्रादुर्भाव झाला असून 8 जनावरे दगावली आहेत. खरीपाच्या सुरुवातीला मे महिन्यात दमदार पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने पेरण्या केल्या. मात्र जून आणि जुलै महिन्यात पावसाने पाठ फिरवल्याने पिके सुकली. सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे या जिल्ह्यात झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी 368 कोटी 86 लाख 85 हजार रुपयांच्या मदतनिधीस मान्यता देण्यात आली. पावसाची मोठी तूट असलेल्या मराठवाडा, अहिल्यानगर, खानदेश आणि विदर्भातील तालुक्यात पिके माना टाकत आहेत. वाढीच्या अवस्थेतील पिकांच्या पाण्याचा ताण बसलाय, तर काही ठिकाणी किडीचा प्रादुर्भाव वाढलाय. एआयच्या प्रसारासाठी समन्वय गरजेचा, कृषी आयुक्त मांढरे यांचं वक्तव्य. देशात यंदाच्या हंगामात हळदीचे क्षेत्र 25% वाढण्याचा प्राथमिक अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. देशात हळदीचे क्षेत्र 3,62,767 हेक्टरपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. राज्याचे महत्त्वाचे पीक असलेल्या सोयाबीनवर सध्या पाने खाणारी अळी आणि हुमणीचे आक्रमण वाढले आहे. या दोन्ही अळ्यांमुळे सोयाबीनचं नुकसान वाढतंय.